लोकसभेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि तुमची पुढची प्रहार पक्षाची भूमिका नेमकी काय असणार आहे?
आम्ही तर इतर उमेदवार उभा करणारच आहोत. राणाच्या विरोधातली नाराजी, कार्यकर्त्यांचा आग्रह आणि असा एकंदरीत विचार केला तर जे काही भाजपानं या एका वर्षात आम्हाला विविध नेत्यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक छेडण्याचा प्रयत्न केला, त्याचाही सगळा डाव काढण्याचा आमचा एकंदरीत विचार आहे. आणि अशीच जर परिस्थिती ठेवली या बाबतीत कुठल्याही त्यांच्या भूमिका बदलल्या नाही तर वेळ पडलं तर त्यांची इच्छा आहेच, आम्ही युतीतून बाहेर पडू.
जिल्ह्यातील जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत महायुतीमधले, यांचे वारंवार राणांसोबत खटके होत आहेत, यामागची नेमकी कारणं काय असू शकतात, काय वाटतं?
आणि एकतर काय झालं आहे का इतक्या खालच्या भाषेत राणानं आरोप केले, त्यावर चूप न बसता त्यानं जे काही भूमिका कायम ठेवल्या, याच्या मागचं एकतर त्यांचा पैशाचा माज होत आहे आणि सत्तेतल्या काही लोकांचा सपोर्ट, जाणीवपूर्वक बच्चू कडूंना इथे डॉमिनेट करायचं, तशा पद्धतीनं त्यांचा नेतृत्वाला कशी खिंडार पडेल असा प्रयत्न करायचा, सोबत राहून जे काही आम्ही पाहतोय ह्या डावपेच करण्याचा प्रयत्न होत आहे त्याच्याबद्दल नाराज आहे लोकांना.
महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत त्यांना संपवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करते असं महादेव जानकरांचं वक्तव्य होतं. मात्र ते पुन्हा स्वगृही परत परतले आहेत, महायुतीमध्ये पुन्हा सामील झाले आहेत, तर याकडे तुम्ही कसं पाहता?
मला वाटतं ते त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. जानकरांनी त्यांचे अनुभव काय आहे ते सांगत होते का छोटे पक्ष ते खतम करतात, आता त्यांना असं वाटलं असेल का आता पक्षाला आपल्या खत-पाणी घालणार भाजपा, म्हणून ते गेले असेल.
तुम्ही वेगळं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे लोकसभेला, तुम्ही महायुतीमध्ये सहभागी आहात, मात्र आता नेमक्या कि किती जागा लढणार आहात आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
मला असं वाटतं का राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये याचा काही बैठकी झाल्या नाही, युतीनं तशा पद्धतीनं समोर प्रस्तावे ठेवले नाही, त्याच्यामुळं जे काही भूमिका आहे त्याला ती स्वतंत्र भूमिका घेण्याची आमची तयारी आहे. आणि आमच्यावर आमच्यावर कोणाचा दबाव किंवा तशा प्रकारची गुलामी किंवा अशी लाचार पद्धतीत राजकारणात राहणं हे आमच्या स्वभावाला पटत नाही.
तर हे होते आमदार bachchu kadu. Avkash Borse, Lokmat digital, Amravati.